नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर सोमवारी भारताचे सरन्यायाधीश ॲडव्होकेट भूषण गवई साहेब यांच्यावरती सर्वोच्च न्यायालयामध्ये बूट भिरकावण्याचा व हल्ला करण्याचा प्रकार घडला. या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो व भारताचे सरन्यायाधीशांवरील हल्ला म्हणजे भारताच्या संविधानावर झालेला हा हल्ला आहे. राकेश किशोर तिवारी या जातीयवादी व्यक्तीकडून हा असा निंदनीय प्रकार आणि हल्ला झालेला आहे. या हल्लेखोराचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. तर या हल्ल्यामागची एक स्टोरी अशी आहे की खजुराहो जे मध्य प्रदेशमध्ये आहे तेथील भगवान विष्णू यांच्या मंदिराच्या देखभाली संदर्भात एक याचिका दाखल होती सर्वोच्च न्यायालयात. तर ही याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली व त्याबद्दल एक जजमेंट भूषण गवई साहेब यांनी दिलं. या द्वेषातून राकेश किशोर तिवारी यांना सोमवारी सर्वोच्च न्यायालयाच्या एका रूममध्ये म्हणजे कोर्टाच्या रूममध्ये हा बूट, स्वतःचा बूट काढून तो सरन्यायाधीशांच्या दिशेने भिरकावला व हा निंदनीय असा प्रकार त्यानं केला. अर्थात 2014 पासून भाजप प्रणित NDA म्हणजे नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सचं जे सरकार सत्तेत केंद्रात आहे यांच्या 11 वर्षाच्या कार्यकिर्दीत देशाचं वातावरण अस्थिर तसेच देशात प्रचंड प्रमाणात अराजकता माजवण्याचा प्रकार सुरू आहे. बहुसंख्याकांकडून अल्पसंख्याक किंवा बहुजन किंवा कमजोर शोषितांच्यावरती अत्याचार अन्याय करण्याचे प्रकार हे या सरकारच्या कार्यकाळात दिसत आहेत. 1947ला आपला देश स्वतंत्र झाला, म्हणजेच देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाली. हा देश स्वतंत्र झाल्यानंतर भारतानं लोकशाही स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली जे संविधान लिहिलं गेलं ते त्याची अंमलबजावणी भारतानं केली. मात्र 78 वर्षात या संविधानावर हल्ला करण्याचा प्रकार अशा या मनुवाद्यांकडून किंवा जातीवादी शक्तींकडून होताना दिसत आहे. हजारो वर्षापूर्वीपासून मनुवादी असतील किंवा हे जे उच्चवर्गीय लोक सो कॉल्ड स्वतःला म्हणणारे असतील, सामंतशाही असतील, यांच्याकडून शोषित, उपेक्षित दलित, अल्पसंख्याक यांच्यावर अत्याचार, अन्याय करण्याचा प्रकार सुरू होता, तो आजही प्रकर्षाने दिसून येत आहे. कारण भूषण गवई हे शेड्यूल्ड कास्टमधून येतात, त्यामुळं देखील द्वेषातून त्यांच्यावरती हा हल्ला केलेला आहे व हा एक मेसेज देण्याचं काम या तिवारी नामक व्यक्तीकडून झालेलं आहे. हल्ला केल्यानंतर तिवारीनं सनातन धर्माचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा केल्या. त्याला हेच द्यायचं होतं की, म्हणजे मेसेज द्यायचं होतं की त्याच्या विचाराचं केंद्रात सरकार आहे, त्यामुळं त्याला कशाचीच भीती तमा नाही. त्यामुळं अशा प्रकारचं हे कठोर कृत्य त्यानं केलं, म्हणजे निषेधार्ह. म्हणजे अशा प्रकारचं गुन्हा, मोठा गुन्हा मी मानतो, ते गुन्हा करताना देखील त्यांना कशाची तमा बाळगली नाही, कारण की त्याच्या विचारधारेचं सरकार हे केंद्रात होतं. त्याला माहिती आहे की याच्यावरती माझ्यावरती जास्तीत जास्त काय ॲक्शन घेऊ शकतात याची त्याला जाणीव आहे. त्याला सोडवण्यासाठी देखील सरकार किंवा सरकारच्या संलग्न ज्या संस्था आहेत, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील किंवा सनातन प्रभात वगैरे, अशा सर्व कट्टरवादी जातीवादी शक्ती संघटना ज्या आहेत त्या त्याला वाचवण्याचं काम करतील. त्यांच्या विचारधारेचं सरकार आहे, विचारधारेचं पंतप्रधान आहेत, गृहमंत्री आहेत. त्यामुळंच हा जो हल्ला झाला तो भारतीय संविधान न मानणाऱ्या व्यक्तींकडून भारतीय संविधानाच्या सर्वोच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीवर झालेला हल्ला म्हणायला काही हरकत नाही. आपला देश विविधतेत एकता दाखवून देणारा देश आहे. असंख्य भाषा, असंख्य जाती, असंख्य धर्म, असंख्य पंथ आपल्या या भारत देशात आहेत. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश संपूर्ण जगाला आपला देश देतो. मात्र अजूनही या सो कॉल्ड सामंतवादी, उच्चवर्णीय किंवा मनुवादी लोकांच्यावरती, जातीवादी लोकांच्यातून जातीय किंवा जातीवाद अजूनही त्यांचा संपलेला नाही, त्यांच्या डोक्यातून जात नाही.
1985 पासून भारतीय जनता पार्टीशी निगडीत जे आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा भाजप असेल, या लोकांनी हिंदू मुस्लिम किंवा हिंदू ख्रिश्चन हे अशा प्रकारचे दंगली घडवून देशात सत्ता मिळवण्याचं काम केलं. मात्र गेल्या काही वर्षांपासून आपण बघतोय, राहुल गांधी असतील किंवा अखिलेश यादव असतील यांच्या नेतृत्वाखाली विरोधी सर्व पक्ष एकदम सक्षम झालेले आहेत. लोकसभामध्ये 240च्या जवळपास विरोधी पक्ष पोचले, थोडक्यात बहुमत हुकलं व आता कुठंतरी 2029च्या लोकसभेत आपली सत्ता कुठंतरी जाते का काय असं सरकारला भीती वाटायला लागली आहे. त्यामुळं सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे व सरकार आता धार्मिक तेढ निर्माण करण्यावर न थांबता थेट आता जाती जातीत भांडणं लावायचं काम करत आहेत. म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असेल किंवा ओबीसी विरुद्ध अन्य जाती असतील किंवा सवर्ण विरुद्ध SC असतील, हे अशा प्रकारच्या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या, दंगली घडवणाऱ्या गोष्टी आता करायला सरकार मागे हटत नाही. त्यामुळं इथून पुढच्या काळात देखील या अशा प्रकारच्या घटना वारंवार होताना दिसणार आहेत, कारण की सरकार हे दंगलखोर किंवा जातीवादी व्यक्तींची पाठराखण करताना दिसत आहेत. एवढी मोठी घटना घडली, एवढं मोठं कृत्य, गंभीर कृत्य करून देखील राकेश किशोर तिवारी यांच्यावरती कोणतंही मोठं कलम लावलेलं नाही, त्याची सनद अजून रद्द करण्यात आलेली नाही. त्यामुळं हे गंभीर सर्व प्रकरण आहे. ज्या देशातील स्वायत्त संस्था आहेत, गव्हर्नमेंट मशिनरीज आहेत, त्यांना स्वतः डिसिजन घेण्याची कोणतीही ऑथॉरिटी या देशामध्ये असलेलं जे केंद्र सरकार आहे ते करताना दिसत नाही आहे. त्यामुळे ही प्रचंड मोठ्या प्रमाणात गंभीर बाब म्हणावी लागेल. आणि एवढीच मी एक व्हिडिओच्या माध्यमातून सरकारकडं व सरकारमध्ये बसलेले जे गृहमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत किंवा गव्हर्नमेंट मशिनरीज आहेत यांना एक विनंती करतो की या राकेश तिवारीनं जे कृत्य केलेलं आहे त्याला कठोरात कठोर दंडात्मक कारवाई करावी, जास्तीत जास्त वर्ष अटक त्याला व्हावी अशी त्याला शिक्षा सुनावा, सनद त्याची कायमची रद्द व्हावी व अशा प्रकारच्या राष्ट्रपती दर्जाच्या व्यक्तीवरती जो हल्ला झालेला आहे, संविधानावरचा जो हल्ला झालेला आहे तो हल्ला पुन्हा घडू नये याच्यासाठी कठोर कायद्यांची अंमलबजावणी करा. हीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकार व सरकारमध्ये बसलेले जे मंत्री, मोठे नेते आहेत किंवा गव्हर्नमेंट मशिनरीज आहेत त्यांना व्यक्त करतोय. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद, जय संविधान.